नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी पिल्लूला बघा बाहेर जायचं आहे खेळायला.
तुला खेळायला आता ते दोघं, ते लोक खेळणार की तुला बघणार? सांग आता, तूच तूच सांग.
प्रथमेश पूर्वा बाहेर खेळतायत आणि हिला घेऊन गेले नाहीत म्हणून ती माझ्याबरोबरच भांडते की मला सोड म्हणून बाहेर. आता जर हिला सोडलं ना तर ती बाहेर त्या दोघांना खेळून देणार नाही. आणि प्रथमेश पूर्वा प्रॅक्टिस करतायत. आता पूर्वा तिची चालली आहे कुठल्या तरी भरतीची तयारी, त्यासाठी ती प्रॅक्टिस करते. मग त्याच्याबरोबर आलेले आहेत बघा प्रणय, प्रणव, प्रथमेश, पूर्वा आणि आणखीन एक त्यांचा एक मित्र आहे. ते सगळे मिळून प्रॅक्टिस करतायत. आणि सकाळी सकाळीच बघा बेसिन चोकअप झालेलं आहे. तर प्रथमेश पूर्वाने जाऊन ते घाण वगैरे व्यवस्थित काढली आणि क्लीन केलं आहे. मी तुमच्याबरोबर एक व्हिडिओ शेअर केली होती याच्या आधी की बेसिन चोकअप जर झालं असेल तर आपण ते कसं क्लीन करायचं जेणेकरून ते कधीच जाम होणार नाही. पण काय होतं ना, मी ते नेहमी करतेच, पण आमच्याकडे पाणी नव्हतं ना, असं म्हणजे मार्च महिन्यापासून ते मे जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत आमच्याकडे पाणी नसायचं. मग हा प्रॉब्लेम आत्ता आमचा गेला आहे कायमचा. चला, देवाची कृपा आहे की पाणी व्यवस्थित झालं, पाण्याचा प्रॉब्लेम गेलेला आहे. पण बेसिन मात्र चोकअप झालं होतं, मग ते आता झालं क्लीन. आता परत ते कधीच चोकअप होणार नाही. आणि आता हल्ली इतके गरमी भरपूर वाढलेली आहे आणि किचनमध्ये खरंच जावंसं वाटत नाही आणि स्वयंपाक करावंसं वाटत नाही. त्याच्यामुळे ना मी आता काय करणार आहे, एकदम साधी सिंपल अशी एक रेसिपी करणार आहे, ती तुमच्याबरोबर मी शेअर करते. की मग आता आमच्याकडे एक शेतकरी वगैरे राहतात ना, तर त्यांच्याकडून मी आज सकाळी पालक घेतलेला आहे. तर आता मी तो करणार आहे. आणि एकदम बघा साध्या सोप्या पद्धतीने, तुम्ही पण असंच करता का तर मला सांगा. मी काय केलं आहे त्यासाठी 2 वाट्या तूर डाळ, म्हणजे 1 वाटी तूर डाळ, 1 वाटी मूग डाळ, अशी मी डाळ नेहमी मिक्स करते समप्रमाणात आणि मिक्स करून ठेवते. कारण एकतर मूग डाळ आपल्या हेल्थसाठी चांगली असते आणि त्याच्यामुळे, आणि ती ना जास्त पण म्हणजे केली ना तर बघा फुलते ती, म्हणजे पुरवठ्याला पण येते, त्यासाठी पण मी मिक्स करते. मग आणि आता त्याच्यासाठी मी काय केलं आहे, कांदे चिरले, 2 छोटे छोटे कांदे माझ्याकडे होते, त्याच्यामुळे 2 कांदे आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि ह्या मिरच्या ज्या आहेत ना त्या अजिबातच तिखट नाही, म्हणजे आपण अशीच कच्ची खाऊ शकतो अशा मिरच्या आहेत, पण तरीसुद्धा मी टाकते आता त्याच्यामध्ये, कारण त्याचा फ्लेवर येईल म्हणून. आणि 2 टॅमॅटो आहेत, ते पण मीडियम साईजचेच आहेत, म्हणून 2 टॅमॅटो घेतलेले आहेत, ते मस्तपैकी मी चिरलेत. आणि बघा ना, गरमीमध्ये आपल्याला ना जर का झटपट स्वयंपाक झाला, झटपट करायचं म्हणजे झटपट पण झाला पाहिजे आणि तो चविष्ट पण झाला पाहिजे, नाही तर कोण खाणार जर का चांगला बनला नसेल तर. तर मग मी काय करते, पण मुलांना खूप आवडतं हे. जर का तुम्हाला म्हणजे ना मी असं बाहेर काम करायचे त्याच्यामुळे ना हे असे शॉर्टकट मी नेहमीच करायचे आणि मुलांना ते आवडतात. तर मी काय केलं, 2 वाट्या मी तुम्हाला सांगितलं की तूर डाळ मूग डाळ घेतलेली आहे.
आणि त्याच्यामध्ये हे सगळे कांदे आणि टॅमॅटो, हिरवी मिरची मी ही कच्चीच त्याच्यामध्ये टाकून घेतली. आणि कुकरचा म्हणजे गॅस आहे ना तो चालू आहे बरं का. आणि त्याच्यामध्ये ना पाणीसुद्धा जास्त न टाकता फक्त 2 ग्लास पाणी टाकलं आहे मी. आणि ही जेवढी पण पालेभाजी आहे ना, म्हणजे पालक आहे ना, ती मी मस्तपैकी क्लीन केली पानं पानं त्याची, आणि देठंसुद्धा घेतले त्याची, पण भरपूर जास्त देठं घेतली नाहीत. आणि ती मी सोलून धुवून घेतली आहे आणि धुतल्यानंतर त्याचं सगळं पाणी निथळलं. आणि आता मी ही सगळी भाजी चिरते आहे पालकची. आणि मी तुमच्याबरोबर काल एक शॉर्ट व्हिडिओ शेअर केली होती की केस जर पांढरे झाले असतील तर घरगुती असा उपाय आहे ज्याच्याने केस कायमचे काळे होतील. आणि मी ते तुम्हाला तो उपाय करून पण दाखवला होता आणि त्यात ते तुम्हाला सांगितलं पण होतं मी हा यूट्यूबवर बघितलेला उपाय आहे म्हणून. आणि एका मिनटात असं सगळं सांगता येत नाही ना, आणि तो सगळा माझा उपाय फेल गेला होता, काहीही उपयोग नाही. या असल्या घरगुती उपाय करून आहे ना कधीच केस पांढरे वगैरे काळे वगैरे काही होत नाही, सगळं चुकीचं आहे.
तुम्हाला बघायचं पिल्लूला बघायचं तुम्हाला? हे बघा, किचनवर चढली आहे ही. बाळा, ए पिल्लू, किचनवर चढतीये. तिला कसला तरी सुगंध येतोय काय माहिती नाही. किचनवरून तिला खिडकीत बघायचं इकडे. हे बघा, हे असं मिक्स करायचं, काही करायचं नाही. ही भाजी ना इतकी छान, इतकी स्वादिष्ट बनते ना. असं याला बघा, आता याला आपल्याला 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत.
याच्या 3 शिट्या आता करून झालेल्या आहेत. कुकर थंडसुद्धा झाला आहे आणि मी आता कुकर उघडला आहे.
याचा इतका छान असा सुगंध येतोय ना, खूप सुगंध येतोय मस्त. म्हणजे जर का आपण कांद्याला फोडणी दिली असती ना तरीसुद्धा इतकी छान नसती, म्हणजे इतका छान सुगंध आला नसता. आणि तुम्ही नक्की करून बघा, त्याची टेस्ट खरंच एकदम वेगळी येते. आणि कच्चेच कांदे, टमाटा, मिरची टाकली आहे मी याच्यामध्ये. आणि आता मी याच्यामध्ये आता याला मी ना घोटून ठेवलं आहे, आता जास्त पण घोटायची पण गरज नाही.
आता याला मी परत ठेवते गॅसवर आणि त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला जितकं हवं आहे तितकं आपण पाणी टाकायचं. आणि दुसऱ्या बाजूला मी त्याला फोडणीसाठी ठेवलं आहे. आणि हा जो पॅन आहे ना, मी मध्यंतरी बागेश्वरला गेले होते ना तिकडून घेतला आहे. मी ह्याच्यासाठी सांगते कारण की ना मला खूप जणं कमेंट करतात जेव्हा जेव्हा मी हा पॅन दाखवते तेव्हा. आणि तो ना क्लीन पण कसा होतो ते पण मी तुम्हाला दाखवते बघा. आणि आता मी भरपूर पाणी टाकले कारण या डाळीमध्ये ना थोड्या वेळानंतर जेव्हा ती डाळ थोडीशी स्टेबल होते ना तेव्हा ती परत घट्ट होते, त्याच्यामुळे थोडं जास्त पाणी टाकते. आणि 1.5 चमचा मीठ टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे लसूण. आता लसूण घेते आणि आपला तो चेचून घेते मी, कारण की आता आपल्याला फोडणी द्यायची आहे त्याच्यामुळे. तर मी ज्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं तिने एकच तास केसांना तो ऑइल लावून ठेवायला सांगितलेलं, मग पण मी रात्रभर ठेवलं तरीसुद्धा केसांचा कलर काही इकडचा तिकडे झालेला नव्हता. मग मी हे तुम्हाला सांगितलेलं असतानासुद्धा सगळं एका मिनटात जितकं बसेल तितकं केलं होतं, तरीसुद्धा बॅड कमेंटचा पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये मी टाकलं तेल आणि फक्त टाकलेलं आहे जिरं. आणि जिरं छान फुललं आहे. फुलल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकला हा जो आपला चेचलेला लसूण आहे तो मी टाकलेला आहे. थोडंसं जिरं ना मी पालकच्या भाजीमध्ये थोडंसं जास्त टाकते आणि अशी मस्त खमंग अशी त्याची फोडणी झालेली आहे. जो लसूण आहे ना थोडासा असा कडक होतो ना तेवढा मी भाजलं आहे त्याला छानपैकी. मस्त अशी फोडणी झाली पाहिजे. जास्त काही टाकायचं नाही कारण की ऑलरेडी आपण सगळंच त्यात टाकलं आहे. तुम्ही कधी पण ना म्हणजे तुम्हाला जर घाई असेल ना आणि जर तुम्हाला चमचमीत पण खायचं असेल ना नक्की याला चमचमीतच्या लिस्टमध्ये तुम्ही टाकू शकता. आणि जी चटणी तुम्हाला टाकायची आहे आपली घरगुती लाल मसाला तो त्यात टाकायचा आणि कारण की त्याचा कच्चेपणा निघून जावं. आणि ही फोडणी टाकायची त्याच्यामध्ये आणि हा वरणाचा थोडंसं बस थोडंसं वरण त्यात टाकलं. हे भांडं घासायचीसुद्धा गरज नाही, असं मस्तपैकी क्लीन झालं आहे. आणि असं पैकी माझा गरमागरम भात आणि डाळ पालक रेडी झाला आहे. डाळ पालक ही रेसिपी माझ्या सासूबाईंची होती, पण त्याच्यामध्ये थोडंसं मी वेगळेपणा आणलेला आहे आणि आता थोडीशी वेगळी पद्धतीची करते. आणि ही डाळ पालक मला भरपूर आवडते आणि आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते आणि प्रथमेश पूर्वाची एकदम स्पेशल आवडती रेसिपी आहे. याच्याबरोबर तुम्ही भाकरी किंवा चपाती कशाबरोबरसुद्धा खाऊ शकता. त्याच्यासोबत जर पापड असेल तर एकदमच मस्त. पापड लोणच्याची काही गरज नाही आहे, इतकी मस्त ती चमचमीत झाली आहे. खरंच चमचमीत बोलू शकाल तिला तुम्ही. साधं जर का वरण भात फक्त करणार असाल ना तर असं करून बघा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडलं तर नक्की मला कमेंट करून सांगा.